नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत असा एक शासन निर्णय आलेला आहे. आता मित्रांनो, या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये योजनेचं स्वरूप काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. योजनेची पात्रता काय आहे, म्हणजे यामध्ये कोणत्या महिला या पात्र होणार आहेत, यामध्ये लाभार्थींची निवड कशी होणार आहे आणि या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. आणि मित्रांनो, आपण ग्रामीण भागातील आहोत, आपल्याला अगोदर ही योजना नेमकी काय आहे, यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, यासाठी काय करावं लागणार आहे, अशी आपल्याला सविस्तर माहिती असल्याशिवाय आपल्याला या योजनेसाठी अर्जसुद्धा करता येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नेमकी ही योजना काय आहे तर समजून घ्या. समजून घेतल्याच्या नंतर आपल्याला या योजनेसाठी अर्ज करता येईल आणि आपण या योजनेसाठी पात्र असू. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून घ्या, कारण या योजनेबद्दल आणि अनेक विविध योजनेबद्दल जी काही नवीन माहिती येईल ती आपण या चॅनलवरून देत असतो. त्यामुळे तुम्ही जे Subscribe बटन दिसतंय त्या बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि नक्कीच व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, तो सविस्तर शासन निर्णय आपण समजून घेऊया. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, कुटुंब ही घरातील महिलाच चालवत असते आणि मग त्या महिलेच्या हातात अधिकार असायला पाहिजे, त्यामुळे तिचंही एक उत्पन्न असलं पाहिजे. म्हणून ह्या योजनेच्या माध्यमातून प्रति महिना हा 1500 रुपये सर्व महिलांना मिळणार आहे, म्हणजे ज्या यामध्ये पात्र आहेत अशा महिलांना. त्यामुळे आपण पूर्ण व्हिडिओ समजून घ्या. आता या योजनेचा उद्देश असा आहे की राज्यात व मुलींना पुरेशा सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे. म्हणजेच मित्रांनो, जसं शेतकऱ्यांना 2000 रुपये हे 3 महिन्याला येतात, तसेच महिलांना आता प्रति महिना 1500 रुपये देण्यात येणार आहेत आणि त्यांना स्वावलंबी करण्यात येणार आहे. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. म्हणजेच मित्रांनो, महिला ही पैसे वेस्ट खर्च करीत नाही. जसा पुरुष कुठेही खर्च करतो, मग तसं महिलांच्या हातात जर हे प्रति महिना 1500 रुपये आले तर त्यांच्या मुलाच्या आरोग्यासाठी, पोषण स्थितीसाठी, म्हणजे मुलांना काही खाऊ घालण्यासाठी किंवा कौटुंबिक खर्चासाठी महिला या जबाबदारीनं कुटुंब चालवतील. त्यामुळे या 1500 रुपये प्रति महिन्याचा एक चांगला फायदा होणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो, या योजनेचं स्वरूप काय असणार आहे? तर स्वरूप असं असणार आहे मित्रांनो, पात्रता कालावधीमध्ये दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. आणि या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत मित्रांनो? तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे मित्रांनो? तर यामध्ये 1 नंबरला लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला पात्र असणार आहे. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत. आणि सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आता बँक खातं तर पाहिजे, पण ते आधार लिंकसुद्धा असलं पाहिजे मित्रांनो. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे जे कौटुंबिक उत्पन्न असतं ते 2.5 लाख रुपयाच्या आत असलं पाहिजे, हा महत्त्वाचा उद्देश आहे. आता यामध्ये मित्रांनो अपात्र कोण आहेत ते आपण बघूया. तर यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे असे कुटुंबातील महिला या अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्या घरातील कोणी आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल अशा महिला यासाठी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता मित्रांनो, यामध्ये जे नोकरी करतात किंवा जे रिटायर झालेत, मग ते महाराष्ट्र सरकारमध्ये नोकरी करत असतील किंवा भारत सरकारमध्ये करत असतील किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत, अशांना या योजनेमध्ये लाभ मिळणार नाही.
सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे अशांना सुद्धा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड ऑफ कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे. आता ज्या पूर्ण कुटुंबातील सदस्यांची संयुक्त म्हणजे जे कुटुंबातले लोक आहेत सर्वांची मिळून जर जमीन 5 एकरपेक्षा जास्त होत असेल असे कुटुंबसुद्धा यामध्ये पात्र असणार नाही. म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर जे कुटुंब आहे त्या कुटुंबाची मिळून जर ही जमीन होत असेल तर पात्र असणार नाहीत. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहने ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. आता ज्या कुटुंबाकडे 4 चाकी म्हणजे एखाद्याकडे कार आहे, ट्रक आहे, असे काही मोठे पिकअप आहे, अशी जर वाहने असली तर त्यांना हा लाभ घेता येणार नाही. मात्र ट्रॅक्टर वगळून आहे, कारण ट्रॅक्टर हे शेतीसाठी लागतं, त्यामुळे ट्रॅक्टर वगळलेला आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता यामध्ये जर काही सुधारणा करायच्या असतील तर नियोजन आणि वित्त विभाग हे अभिप्राय घेऊन करेल. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. आता मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला कागदपत्र काय लागतात. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आवश्यक आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, म्हणजे हे तहसील कार्यालयातून ज्याला आपण इंग्लिशमध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो तेच अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य. म्हणजे आपल्याला तलाठी कार्यालयातून, तहसील कार्यालयातून हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र घेणं गरजेचं असणार आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे ज्यावर आपला खाते क्रमांक, आपला फोटो, आपल्या बँकेचं नाव असतं त्याची एक छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा एक फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रसुद्धा द्यावं लागणार आहे मित्रांनो. आता याची निवड कशी होणार आहे लाभार्थ्याची, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा.
सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. आता त्यामध्ये मित्रांनो कार्यक्षेत्र ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे काम करणार आहेत. आता त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर, तर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे अर्ज पडताळणी करतील आणि अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती ही अंतिम मंजुरी देणार आहे. आणि नागरी भागासाठी म्हणजे जे शहरातले आहेत त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र आणि बाकी अर्ज पडताळणी वगैरे ते संबंधित बाल विकास अधिकारी, अंतिम मंजुरी ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती देणार आहे. आता यामध्ये नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. आणि योजनेची कार्यपद्धती मित्रांनो अशी आहे, अर्ज कोठे करायचा, कसा करायचा, तर त्याबद्दल माहिती आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया अशी आहे, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, नागरी, ग्रामीण, आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. म्हणजे ऑनलाईन अर्ज केल्याच्यानंतर पावती घ्यायची. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. आता याची प्रक्रिया कशी असणार आहे? अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल.
आणि त्यानंतर आक्षेपांची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांचे मार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.